नमस्कार मित्रांनो, स्वप्न ती नाहीत जी तुम्हाला ती झोपल्यानंतर पडतात, तर खरी स्वप्न ती असतात जी तुम्हाला झोपू सुद्धा देत नाहीत. आणि हे तेव्हा सिद्ध करू शकता तुम्ही जेव्हा तुमच्या समोर चांगल्या ऑपॉर्च्युनिटी असतात. मित्रांनो, आजच्या तारखेला सगळे पालकवर्ग असतील, सर्व विद्यार्थी असतील, यांच्या समोर एकच प्रश्न असतो, ते म्हणजे 10वी नंतर काय? आणि याचंच योग्य मार्गदर्शन जे आहे ते आपल्याला मिळत नाही आणि त्यामुळेच आपण मराठी माणसं मागं राहतो. आणि हेच होऊ नये म्हणून वेगवेगळ्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये असतील, वेगवेगळ्या भागात असतील, अशी लोकं असतात जी लोकांच्यापर्यंत जी व्यवस्थित मार्गदर्शन आणि योग्य मार्ग दाखवतात आणि त्यांना चांगल्या ऑपॉर्च्युनिटी जे आहे ते मिळवून देण्यासाठी मदत करतात. याच दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आपल्या चॅनलनं हा शैक्षणिक सहल तुमच्यासमोर घेऊन आले त्यांनी, ज्याच्या माध्यमातून आपण आज आपल्या समोर एक अशी व्यक्ती सादर करणार आहोत ज्यांना शैक्षणिक क्षेत्राबद्दल योग्य माहिती आहे आणि व्यवस्थित मार्गदर्शन ते तुम्हाला देणार आहेत. नमस्कार मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा तुमची ओळख करून द्या.
नमस्कार. ओके, नमस्कार. माझं नाव शुभम विजय वीर आहे, ॲट पोस्ट रुई, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. मी 2018 साली इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजी हे जे कॉलेज आहे इथून मी केमिकल इंजिनिअरिंग केलेलं आहे. जस्ट कॉलेजबद्दल सांगायचं म्हटलं तर हे जगातील चौथ्या नंबरचं कॉलेज आहे. या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी तुम्हाला JEE आणि CET द्यावी लागते. मला JEEला JEE मेन्समध्ये 99.6 पर्सेंटाईल होते आउट ऑफ 100 आणि PCM physics chemistry मॅथ्समध्ये 299 मार्क्स होते आउट ऑफ 300. सो तुम्हाला मार्क्स खूप चांगले लागतात ह्या कॉलेजमध्ये जायला. 2018 साली मी पासआउट झालो आणि सध्या मी मागचे एक 6 ते 8 वर्ष झाले मला टोटल करिअरमध्ये. सो मी अमेरिकेतल्या ज्या कंपन्या आहेत त्यांना मी कन्सल्टिंग सध्या करत आहे.
म्हणजे नक्कीच तुम्ही एकंदरीत जेवढं शिक्षण घेतले आणि जेवढा तुमचा अनुभव आहे त्यानंतर नक्कीच तुम्ही आता येणाऱ्या नवीन विद्यार्थी असतील त्यांना चांगलं मार्गदर्शन करू शकता. तर हेच मार्गदर्शन करण्यासाठी आजच्या घडीला तुम्ही एक वीर भैया एमर्स म्हणून एक नवीन एक संस्था स्थापन केली, त्याबद्दल थोडक्यात सांगा.
Yes, ओके. सो ही संस्था जी आहे म्हणजे veer bhaiya एमर्स अकॅडमी जी आहे ही Science अकॅडमी आहे आणि ही मी चालू करतोय 1 नोव्हेंबरपासून साताऱ्यामध्ये. YC कॉलेजच्या समोर सर्वोदय कॉम्प्लेक्स आहे, इथे ही अकॅडमी असणार आहे. या अकॅडमीचं वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर आम्ही या अकॅडमीमध्ये जेवढ्याही एक्झाम असतील Science नंतर जायच्या, जसे की JEE आहे, नीट आहे, MHT CET असेल किंवा बाकी इंजिनिअरिंग कॉलेजचे ॲडमिशन्स असतील जसं की बिटसॅट आहे, NEST म्हणून एक एक्झाम असते, ह्या सगळ्या एक्झामची तयारी करून घेणार आहे. सोबत आपल्या इथल्या मुलांना चांगल्या ज्या पोस्ट असतात डिफेन्समध्ये, म्हणजे आर्मीची NDA exam असते, ठीक आहे, त्यानंतर नेव्ही आणि एअरफोर्सची ग्रुप X आणि ग्रुप Y नावाची एक्झाम असते. तर जेवढ्याही डिफेन्स रिलेटेड एक्झाम आहेत या सगळ्या एक्झामच्या प्रिपरेशन आम्ही तिथे मुलांचं करून घेणार आहे, जेणेकरून मुलं ऑफिसर लेवलला पोस्टला पण अप्लाय करू शकतात, at the same time general ज्या पोस्ट असतात तिथेही मुलं अप्लाय करू शकतात.
नक्कीच, म्हणजे वीर भैया एमर्सचं जे एम आहे ते खूप मोठं आहे आणि म्हणजे आपल्या मराठी माणसाला असेल, महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना असेल, खूप उंचावर घेऊन जायचं असं एक तुमचं एम आहे.
येस. सो मला आपल्या साताऱ्यातून 1000 ऑफिसर्स मला घडवायचे आहेत भविष्यामध्ये.
म्हणजे खूप मोठं उद्दिष्ट आहे तुमचं. पण हे सगळं उद्दिष्ट आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा की 10वी नंतर काय, हा प्रश्न जेव्हा पालकांच्या पुढे असेल, विद्यार्थ्यांच्या पुढे जेव्हा उपस्थित राहतो, सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी साईट कोणती निवडावी, म्हणजे इथून त्यांचा प्रश्न सुरू होतात, संभ्रम सुरू होतात.
येस. हम्म हम्म समजलं. हम्म हम्म हम्म
म्हणजे आपण डायरेक्ट त्यांना इंजिनिअरिंग याच्याबद्दल सांगण्यापेक्षा साईट कोणती निवडावी आणि त्या साईटमध्ये काय काय ऑपॉर्च्युनिटी असतात ते सविस्तर सांगा त्यांना.
समजलं. हम्म हम्म. तर आता झालंय काय की कॉम्पिटिशन प्रत्येक फील्डमध्ये आलेलं आहे, त्यामुळे जे पालक असतील किंवा विद्यार्थी असतील हे दोन्हीही खूप जास्त कन्फ्युज होत आहेत सध्या. सो 10वी नंतर आपल्या मुलांची कपॅसिटी किती आहे त्याच्यानुसार मुलांनी आपापल्या फील्ड ह्या ज्या आहेत त्या निवडल्या पाहिजेत. असं नाही की तुमच्या मुलाला, because आजकाल काय होतंय, 10वी नंतर मुलांना खूप चांगले पर्सेंटेज येत आहेत. म्हणजे आजकाल सगळ्यांनाच ज्यांचं म्हणजे एक ॲव्हरेज मुलांना पण आता 85-90%, 90% यायला लागलेत. पण त्याचा प्रॉब्लेम काय होतोय की पण झालं काय, त्या मार्क्स जास्त दिसत आहेत पण तेवढी मुलांची कपॅसिटी नाही आहे. मग त्याच्यामुळे मुलांनी स्वतःच्या कपॅसिटीनुसार पुढचं करिअर निवडलं पाहिजे. म्हणजे करिअरमध्ये काय काय ऑप्शन्स आहेत इन जनरल जर तुम्ही बघायला गेला तर, एकतर तुम्ही 10वी नंतर Science घेऊ शकता, त्यानंतर Diploma घेऊ शकता, त्यानंतर Commerce घेऊ शकता, Arts घेऊ शकता आणि ITI वगैरे हे सगळे व्होकेशनल कोर्सेस जे आहेत हे सगळे त्याच्यामध्ये तुम्ही निवडू शकता. तर मग मोस्टली काय होतं, तुमच्या 10वीच्या मार्कांवर तुम्ही जाऊ नका अजिबात. जर तुम्हाला 10वीमध्ये किंवा 10वीपर्यंत तुम्ही जेव्हा शिकता तेव्हा तुम्हाला मॅथ्स आणि Science म्हणजे गणित आणि विज्ञान हे जर चांगलं जात असेल आणि ह्या दोन्ही विषयात चांगले मार्क्स येत असतील तरच Science आणि Diploma घ्या. होतं काय, बेस्ट ऑफ 5 मध्ये मार्क्स जास्त येतात, लँग्वेजमध्ये मार्क जास्त असतात चांगले, मराठी हिंदीमध्ये मार्क्स चांगले असतात, त्यामुळे ओव्हरऑल पर्सेंटेज वाढतं. पण मुलांना जेव्हा Science घेतात, Science मध्ये तर मॅथ्स आणि Science विज्ञान जो सब्जेक्ट आहे तो आहे, सो तो जर तुमचा चांगला असला तर आणि तरच Science आणि Diploma घ्या.
कारण भरपूर वेळा असं बघतो की Science ला 10वी नंतर गेलेली मुलं नंतर बॅक म्हणजे बॅकफुटला येतात.
येस. नंतर म्हणजे अगदी तुम्ही मोस्ट ऑफ the student आपल्या भागातले जरी बघायला गेला तरी 10वीला 90% असतात आणि 12वीला जाऊन 60% वरती येतात. त्याचं कारणच ते आहे.
म्हणजे स्पष्ट मत की झेपत असेल तरच Science ला जावा किंवा मग जिद्दीनच Science कडे जावा, नाहीतर तुमच्याकडे पर्याय दुसरे आहेत.
येस, जिद्दीनं Science कडे जावा, पर्याय आहे.
दुसरे पर्याय काय आहेत? Science गेला तर पुढे ऑप्शन काय आहेत?
असं नाही आहे की येस, सो Science मधून मोस्ट ऑफ the time तुम्ही Science नंतर इंजिनिअरिंग करू शकता, Science नंतर मेडिकल फील्डमध्ये तुम्ही जाऊ शकता. खूप सारे IT सध्या जॉब्स खूप जास्त आता सध्या पीकवरती आहेत, तिथे जाऊ शकता. AI related career options तुम्हाला सध्या अवेलेबल आहेत. परत तुम्ही Science घेऊन PhD वगैरे करून एखाद्या रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये रिसर्च करू शकता ॲज अ सायंटिस्ट वगैरे. त्यानंतर खूप सारे गव्हर्नमेंट जॉब आहेत, म्हणजे गव्हर्नमेंट खूप साऱ्या म्युन्सिपल कॉर्पोरेशनमध्ये ॲज अ इंजिनियर, किंवा जर तुम्ही Science चा ओव्हरऑल एक करिक्युलम बघितलं 4 वर्षाचं, तर ते अशा पद्धतीने डिझाईन आहे की ती मुलं जेव्हा गव्हर्नमेंट जॉबच्या जो प्रिपरेशन असते एक्झामची, तेव्हा ती जेव्हा एक्झामची प्रिपरेशन करतात तेव्हा ती मुलं जास्त क्वालिफाय करतात, because Science चं करिक्युलमच तसं आहे, इंजिनिअरिंगचं करिक्युलमच तसं आहे की ती मुलं पुढे जाऊन गव्हर्नमेंट जॉब इझिली क्रॅक करतात.
म्हणजे महत्वाचं काय की 10वीमध्ये तुम्ही ओव्हरऑल पर्सेंटेज बघण्यापेक्षा Science आणि मॅथमध्ये कसे मार्क आहेत आणि तुम्हाला किती झेपणार आहे ह्या हिशोबात तुम्ही Science ला जावा.
येस. हम्म
जर Science चा पर्याय हा झाला, मग Commerce फील्डला जी जाणार आहे आपण म्हणतो, त्यांनी कुठल्या बेसिसवर Commerce निवडावं आणि पुढे ऑपॉर्च्युनिटी काय आहे त्याच्या?
हम्म हम्म समजलं. सो Commerce जे आहे, Commerce मध्ये तुम्हाला एकतर एक मिथ आहे की Commerce मध्ये बाबा मॅथ्स जमत नाही तर Commerce घ्यावं, पण Commerce मध्ये सगळ्यात जास्त मॅथ्स वापरलं जातं.
सगळ्यात जास्त मॅथ आहे.
येस, because तुम्हाला अकाउंटिंग सब्जेक्ट आहे, तुम्हाला बाकी बिझनेस रिलेटेड नंबर्स खूप सारे अनालिसिस रेशो आहे. जसं की Commerce मध्ये इन जनरल एक सोप्या भाषेत सांगायचं तर शेअर मार्केट समजलं तर पूर्ण नंबर्सचा गेम आहे त्याच्यामध्ये. सो जर तुमचे नंबर्स चांगले असतील, फर्स्ट थिंग, तुम्हाला भविष्यात जाऊन बिझनेस करायचा असेल किंवा भविष्यात जाऊन मॅनेजमेंट साईडला जर तुम्हाला जायचं असेल, त्यामध्ये तुमचा इंटरेस्ट असेल, किंवा CA सारख्या फील्ड आहेत, CFA सारखी एक्झाम आहे, FRM सारखे एक्झाम आहेत, शेअर मार्केट साईडला तुम्ही करिअर करू शकता किंवा फायनान्समध्ये खूप सारे ऑपॉर्च्युनिटी आहेत सध्या. सो ह्या सगळ्या जर याच्यामध्ये जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तरच Commerce घ्या, नाहीतर बेस्ट थिंग की तुमच्या म्हणजे लेवल फक्त उगाच घ्यायचं म्हणून Commerce माझं म्हणणं आहे की घेऊ नका.
मग Commerce झालं, Science झालं, मग आपण एक म्हणतो पहिल्यापासून एक धारणा लोकात आली की तुमचे जे पर्सेंटेज आहेत ते कमी आहेत तर तुम्ही आर्टलाच जावा. मग आर्टला जाणं म्हणजे फक्त लोकांना काय झालं की मला कुठंतरी एक म्हणतो ना की 12वी करायची किंवा ग्रॅज्युएशन करायची आणि संपलं आर्टचं.
हा.
पण आर्टचं फ्युचर काय आहे हे कोणालाही माहित नाही.
हम्म हम्म. नाही, Arts.
म्हणजे आर्टमधून कुठं भरपूर फील्डला जाऊ शकतो आपण, ते काय आहे?
हम्म हम्म हम्म. नाही, Arts मधून पण तुम्ही खूप साऱ्या फील्ड्सला जाऊ शकता. जसं की तुम्हाला समजा भविष्यात जाऊन लॉ मध्ये करायचं, तुम्हाला वकील व्हायचं आहे, ऍडव्होकेट वगैरे ह्या सगळ्या एक्झाम द्यायचे, तर त्या केसमध्ये तुम्ही आर्ट्सला जाऊ शकता. दुसरं आहे की सिव्हिल सर्व्हिसेस, म्हणजे जेवढ्याही गव्हर्नमेंट एक्झाम होतात, जर तुमचं एम असेल भविष्यात जाऊन की तुम्हाला गव्हर्नमेंट नोकरी पाहिजे, तर माझ्या मते Science किंवा Commerce घेण्यापेक्षा Arts सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट तुम्हाला असणार आहे आणि घेणं इझी असणार आहे, because आर्ट्समध्ये काय आहेत, खूप सारे सब्जेक्ट आहेत जे की तुम्हाला गव्हर्नमेंट एक्झाममध्ये त्याच्या बेसिसवरती तुम्हाला खूप सारे क्वेश्चन विचारले जातात.
आणि इझी पण.
त्यामुळे जर ते सब्जेक्ट तुमची तर तयारी 11वीपासून तुम्ही जर केली तर गव्हर्नमेंट जॉबसाठी तुम्हाला आर्ट्सचा खूप जास्त फायदा होणार आहे. हे सोडून तुम्ही मीडिया साईडला जाऊ शकता. मीडियामध्ये तुम्ही ॲज अ जर्नलिस्ट वगैरे ह्या सगळ्या मास मीडिया कम्युनिकेशन ह्या सगळ्या फील्ड्स आहेत, तिकडे जाऊ शकता. तुम्ही डिझाईनमध्ये जाऊ शकता. खूप साऱ्या फॅशन टेक्नॉलॉजी डिझाईन्स आहेत वगैरे, because हे आर्ट्सचं पार्ट आहे. आपल्या इथे आर्ट्सला खूप जास्त कमी प्रिफरन्स दिला जातो, पण आर्ट्समधून मुलं खूप जास्त सक्सेस पण मिळवू शकतात, गिवन the fact मुलगा मेहनती पाहिजे तिथे. सो मग
आणि Arts झालं, Commerce झालं, Science झालं, ह्याच्या ज्या फीचर आहेत ते सांगितलं. पण काही मुलं अशी असतात की ज्यांना 10वी नंतर किंवा 12वी नंतर, मनुष्य 10वी नंतरच बेस्ट ऑफ म्हणू शकतो की त्यांना कुठं जायचं नसतं, म्हणजे कॉलेज हा प्रकारच नको असतो.
हम्म, हम्म, हम्म. समजलं.
मग त्यांना काय ऑप्शन आहेत का की करावंच लागेल कॉलेज, असं काय?
नाही, असं नसतं. कॉलेज करावंच लागेल असं काहीच नाही आहे. सो जर तुम्ही Science घ्यायचं आहे की Commerce घ्यायचं आहे की Arts घ्यायचं आहे याच्यामध्ये कन्फ्यूज असाल, ठीक आहे, मोस्टली मुलं असतात किंवा पालक पण आजकाल असतात, तर तुम्ही ओव्हरऑल एक स्ट्रक्चर बघितलं आपल्या इंडियातल्या जॉब्सचं वगैरे किंवा ज्या रिक्वायरमेंट आहेत, तर ओव्हरऑल स्ट्रक्चर बघितलं तर एक ही गोष्ट पुढे येते की जर तुम्ही Science घेतलं आणि त्याच्यामध्ये स्पेसिफिकली फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स घेतलं तर ज्या जॉब ऑपॉर्च्युनिटी आहेत भविष्यात किंवा ज्या फील्डमध्ये तुम्ही व्हरायटी ऑफ फील्ड आहेत, म्हणजे खूप साऱ्या फील्डमध्ये तुम्ही जाऊ शकता. म्हणजे Science, Commerce, Arts याला जर तुम्ही कम्पेअर केलं तर त्यामध्ये तुम्ही जर Science घेऊन फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स हे जर सब्जेक्ट निवडले तर त्याच्यानंतर जी करिअर ऑपॉर्च्युनिटी येणार आहे ते खूप जास्त तुम्हाला करिअर ऑपॉर्च्युनिटी तिथे अवेलेबल तुम्हाला असणार आहे.
असणार
तुम्ही डिफेन्समध्ये जाऊ शकता, इंजिनिअरिंगला जाऊ शकता, जर बायो घेतलं तर मेडिकलला जाऊ शकता, गव्हर्नमेंट एक्झाम देऊ शकता, खूप सारे हॉटेल मॅनेजमेंट वगैरे ह्या कोर्सला जाऊ शकता, तुम्ही इंजिनिअरिंग करून परत मॅनेजमेंटला येऊ शकता. सो तुम्हाला एक व्हरायटी ऑफ करिअर ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला तिथे मिळते. IT फील्ड तर आहेच.
असणार आहे. म्हणजे आता खऱ्या अर्थानं मुलांना कळालं असेल की आपण कुठलं फील्ड निवडावं, म्हणजे Science ला जावं, Commerce ला जावं, आर्टला जावं किंवा वोकेशनल कोर्सेस जे असतात त्याला जावं आणि आपलं फ्युचर ब्राईट करावं.
येस.
पण आता तुमचा जो एम आहे की veer bhaiya एमर्स जो आपण तुम्ही जी संस्था ओपन केली की ज्या माध्यमातून नवीन नवीन ऑपॉर्च्युनिटी तुम्ही देणार आहात लोकांना, त्या ऑपॉर्च्युनिटी काय असणार आहेत? मित्रांनो, या ऑपॉर्च्युनिटी तर तुम्हाला कळणार आहेत, पण इथून पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याच शैक्षणिक सहलीमध्ये आपण या ज्या ऑपॉर्च्युनिटी सांगतील त्या प्रत्येक ऑपॉर्च्युनिटीवर आपण एक सविस्तर व्हिडिओ सुद्धा बनवूया. म्हणजे असं माझं वैयक्तिक मत आहे, तुमचं काय मत आहे तेही सांगा आणि त्या ऑपॉर्च्युनिटी काय आहेत त्याही सांगा तुम्ही आता.
समजलं. नक्की नक्की. ओके. सो जेव्हा तुम्ही 12वी तुमचे होते, ठीक आहे, त्याच्यानंतर खूप साऱ्या व्हरायटी ऑफ ऑपॉर्च्युनिटी आहेत, जसे की इंजिनिअरिंग आहे, मेडिकल आहे, हॉटेल मॅनेजमेंट साईडला जाऊ शकता, डिफेन्समध्ये आर्मी आहे, नेव्ही आहे, एअरफोर्सला तुम्ही जाऊ शकता. याच्यानंतर तुम्ही लॉ साईडला जाऊ शकता, तुम्ही मॅनेजमेंटमध्ये बिझनेस मॅनेजमेंट साईडला जाऊ शकता, तुम्ही रिसर्चमध्ये जाऊ शकता, मीडिया साईडला जाऊ शकता. अशा व्हरायटी ऑफ ऑपॉर्च्युनिटी आहेत. मर्चंट नेव्ही आहे सध्या आजकाल जिकडे मुलं चाललेले आहेत. सिव्हिल साईडनं तुम्ही खूप सारे स्वतःचे बिझनेस चालू करू शकता. तर ह्या व्हरायटी ऑफ ऑपॉर्च्युनिटीवरती आपण इन डिटेल डिस्कस करणार आहे की याच्यासाठी तुम्हाला काय काय रिक्वायरमेंट आहे, कोणकोणत्या एक्झाम असतात, तुम्ही प्रिपरेशन कशी केली पाहिजे. मग
मग तुम्ही ह्या veer bhaiya एमर्स जे अकॅडमी या माध्यमातून म्हणजे शैक्षणिक काय असणार आहे, म्हणजे तो उद्देश साध्य करण्यासाठी तुम्ही काय सुविधा आणि कसा प्रोजेक्ट असणार आहे तुमचा?
ओके. सो उद्देश असाच आहे. हां, समजलं. सो उद्देश असाच आहे माझा की 11वी 12वी मुलांना मोस्टली जसं मी सांगितलं आहे, सगळ्यात जास्त सध्या करिअर ऑपॉर्च्युनिटी जी आहे ती 11वी 12वीमध्ये Science घेऊन, त्यातल्या त्यात स्पेसिफिकली फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स घेऊन सर्वात जास्त करिअर ऑपॉर्च्युनिटी आहेत सध्या. त्या करिअर ऑपॉर्च्युनिटी कोणकोणत्या आहेत? पहिली करिअर ऑपॉर्च्युनिटी आहे तुम्हाला Science नंतर तुम्ही इंजिनिअरिंगला जाऊ शकता. सो माझा एम असा आहे, आपल्या भागात काय होतं, रिझल्ट ओरिएंटेड काम होत नाही आहे. जर तुम्ही 11वी 12वी करून जर इंजिनिअरिंगला जात असाल तर इंजिनिअरिंगचं कसं आहे की टोटल एक 100% मुलं जर इंजिनिअरिंगला जात असतील तर त्यातले 2% मुलांचंच करिअर चांगलं होतं. का चांगलं होतं? Because महाराष्ट्रातले जर ते टॉप इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत, जर तुम्ही इथून इंजिनिअरिंग केलं तर आणि तरच तुम्हाला चांगले जॉब मिळतात, तर आणि तरच तुम्हाला इंजिनिअरिंग करताना स्कॉलरशिप मिळतात, तर आणि तरच तुम्हाला एज्युकेशन लोन मिळणं सोपं पडतं. त्यामुळे माझं पहिलं एम हे असणार आहे की आपल्या भागातल्या मुलांना टॉपच्या टॉप इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळवून द्यायचं, हे माझं एम आहे सगळ्यात पहिले. Because top engineering college म्हणजे IIT झालं, Indian Institute of Technology, NIT झाले, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, आणि खूप सारे महाराष्ट्रातले कॉलेजेस आहेत. COEP आहे, कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे आहे, वीरमाता जिजाबाई टेक्नॉलॉजी मुंबईला आहे कॉलेज, सरदार पटेल कॉलेज आहे अंधेरी मुंबईला, आपल्या इथलं वाघातलं वालचंद कॉलेज आहे, कराड गव्हर्नमेंट कॉलेज आहे, गव्हर्नमेंट कॉलेज औरंगाबाद आहे. असे खूप सारे एक टॉप इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत. इथे मला आपल्या भागातल्या मुलांना पाठवायचं आहे. तर इथे पाठवायचं असेल तर त्यासाठी CET आणि JEEची प्रिपरेशन मी मुलांकडून एक प्रॉपर पद्धतीने करून घेणार आहे. ही झाली पहिली साईड. दुसरी साईड काय आहे की मुलं मेडिकल साईडला जाऊ शकतात. आता मेडिकल साईडचं एक इन जनरल असं झालेलं आहे की मेडिकल साईडमध्ये खर्च खूप आहे. म्हणजे जर तुम्हाला आजच्या घडीला MBBS करायचं असेल तर 50 लाख रुपये लागतात. आणि जर तेच जर तुम्हाला MBBS कॉलेजचं ॲडमिशन जर एखाद्या गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये मिळालं तर तुमचं MBBS 4 ते 5 लाखात होतं.
इतका मोठा डिफरन्स आहे.
एवढा मोठा डिफरन्स आहे. ते 50 लाख जे मी बोलले ते तर मिनिमम म्हणतोय मी. काय काय ठिकाणी तुम्हाला 1 ते 1.5 करोड सध्याच्या घडीला लागत आहेत. सो त्याच्यामुळे माझा एम हेच असणार आहे की माझ्याकडे जे विद्यार्थी येतील 11वी 12वीमध्ये, त्यांना मला टॉपचे जे गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत महाराष्ट्रातले किंवा महाराष्ट्रातल्या बाहेरचे एम्स वगैरे असेल किंवा महाराष्ट्रातले जेवढे टॉप 10, टॉप 15 गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत, इथे आपल्या भागातील मुलांना मला पाठवायचं आहे. Because हेच माझं एम आहे ह्याच्यामध्ये. थर्ड आहे जे की आपल्या भागात खूप जास्त मुलं प्रिपेअर करतात, जे की आहे आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स. आत्तापर्यंत सातारा भाग हा खूप फेमस राहिला आहे आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्समध्ये जाण्यासाठी, पण मोस्टली जे लोक गेलेत ते आपले जनरल ट्रेडमध्ये गेलेले आहेत. ठीक आहे. ऑफिसर लेवलची प्रिपरेशन आत्तापर्यंत आपल्या भागात कोणी करूनच घेतलेली नाही आहे. त्यामुळे जेव्हा माझा असं एम आहे की आपल्या भागातले आर्मी आणि नेव्ही आणि जे पण एक्झाम आहेत आर्मी, नेव्ही आणि डिफेन्समध्ये, तर त्या डिफेन्समध्ये आपल्या भागातली मुलं जास्तीत जास्त ऑफिसर लेवलला जातील, म्हणजे लेफ्टनंट आहे, कॅप्टन आहे, ह्या सगळ्या लेवलला जातील अशा एक्झाम्सला प्रिपरेशन मला करून घ्यायचे. जसे की NDA exam आहे, ग्रुप X आणि ग्रुप Y नावाची एक्झाम असते नेव्ही आणि एअरफोर्समध्ये, किंवा खूप साऱ्या DRDOचे एक्झाम असतात, नेस्ट म्हणून एक रिसर्च इन्स्टिट्यूट आहे त्याचे एक्झाम असतात. सो डिफेन्स रिलेटेड ज्याही एक्झाम आहेत, त्या सगळ्या एक्झाम मला आपल्या भागातल्या मुलांकडून क्रॅक करून घ्यायचे, सो that ते भविष्यात जाऊन ऑफिसर बनतील ना की त्यांना जनरल ट्रेड मिळतील. सो माझा एम आहे की आपल्या भागात एक टोटल 1000 ऑफिसर्स आपल्याला मला ह्या भागामध्ये बनवायचे.
तयार करायचे.
येस.
नक्कीच, म्हणजे वीर भैया एमर्सचा जो एम आहे ते त्याची जी स्वप्न आहे ती खूप मोठी आहेत आणि ते स्वप्न तेव्हाच पूर्ण करू शकणार आहे तुमची साथ त्यांना लाभेल. आणि नुसती साथ नको आहे, म्हणजे एक शिक्षक असेल, एक मार्गदर्शक असेल, तो तुम्हाला त्या रस्त्यापर्यंत घेऊन जाऊ शकतो, पण तिथून चालण्याचं आणि जिद्दीनं पुढं ते साकार करण्याचं सगळं ते तुमच्यावर अवलंबून असतं. नक्कीच इथून पुढच्या भागामध्ये आपण वीर भैया एमर्सच्या माध्यमातून ज्या ज्या ऑपॉर्च्युनिटी आता त्यांनी सांगितल्या त्या प्रत्येक ऑपॉर्च्युनिटीवर आपण एक सपशेल व्हिडिओ करणार आहोत. म्हणजे जसं डिफेन्स सांगितलं तर डिफेन्समध्ये काय ऑपॉर्च्युनिटी आहेत किंवा इंजिनिअरिंग आहे तर त्यामध्ये काय ऑपॉर्च्युनिटी आहेत, असं प्रत्येक सपशेल व्हिडिओ, कारण लोकांना म्हणजे कम्प्लीट मार्गदर्शन कुठं होत नाहीये, फक्त सांगितलं जातं इंजिनिअरिंगला जा, पण कुठं जा आणि पुढं त्याच्यातून काय वेगळं ऑपॉर्च्युनिटी आहे, तर त्याबद्दल सपशेल व्हिडिओ आपण घेऊन येऊयाच येऊया.
नक्की.
नक्कीच आज जे मार्गदर्शन तुम्हाला दिलं, म्हणजे जेवढं सरांनी सांगितलं की तुम्हाला या या गोष्टी आहेत आणि खऱ्या अर्थानं ही सुरुवातीची स्टेप आहे. हा पहिला व्हिडिओ यासाठीच होता की 10वी नंतर काय हा प्रश्न जेव्हा डोळ्यापुढे उभा राहतो तेव्हा खूप संभ्रम असतात आणि हे संभ्रम थोडे कुठेतरी दूर व्हावे त्यासाठी हा एक छोटासा प्रयत्न होता. नक्कीच तुम्हाला जर हा प्रयत्न आवडला असेल किंवा तुमचे काय प्रश्न असतील, तुम्हाला अजूनही वाटत असेल की मी या गोष्टीसाठी कन्फ्युजन आहे, तुम्ही डायरेक्ट कॉल करू शकता, नक्की करू शकतात ना?
नक्की नक्की.
नक्की तुम्ही डायरेक्ट कॉल करून मार्गदर्शन घेऊ शकता. आपले नक्कीच प्रयत्न हेच असणार आहेत की म्हणजे मराठी पाऊल पडावे पुढे यासाठीच हा प्रयत्न असणार आहे. आणि खास करून सातारा भागातील जेवढेही ग्रामीण भागातून येणारे आणि शहरी भागातील असतील विद्यार्थी असतील त्यांना आपल्याला पुढे घेऊन जायचे आणि ऑफिसर लेवल गाठायचे, हा एक उद्देश आहे.
Yes.
नक्कीच धन्यवाद. एक पहिला प्रयत्न आहे, आपण बघूया कितीपर्यंत सक्सेस होतोय आणि नक्कीच हे यश आपल्याला मिळेल आणि मुलांनाही तुम्ही यश संपादन करण्यासाठी मदत कराल.
Thank you.
नमस्कार, धन्यवाद.